श्री स्वामी समर्थ स्वामी स्वामी जप करता स्वामी भेटे भोळ्या भक्ता ऐसा माझा देव भोळा मात्र नाम घेता एई धावा जय श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ तर श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे काय महत्व आहे आणि सतत स्वामींचे नामस्मरण केल्याने काय होते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ नक्की लिहा म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील श्रीस्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र त्यांनी सर्वार्थ पाविजे ही श्रीस्वामी चरित्र सारांभूतातील अत्यंत महत्त्वपूर्ण ओवी आहे श्री स्वामी समर्थ हा सहा अक्षरी मंत्र अगदी मनापासून प्रेमाने सतत दिवस रात्र जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होते स्वामीनामाचा जप चारी पुरुषार्थ येते हाता याचा अर्थ काय तर स्वामीनामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ म्हणजे धर्म अर्थ काम आणि मोक्ष याची प्राप्ती होऊन जन्ममृत्यूची पुनरावृत्ती होत नाही जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते कोणालाही जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून राहायचे नाही सर्वांनाच हवी आहे त्यामुळे सतत नामस्मरण करत राहावे स्वामी आणि बाळप्पा यांच्यामध्ये एकदा संवाद होतो स्वामी म्हणतात बाळ्या अरे आमचे भक्त असले तरी मनुष्याला स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते बाळप्पा महाराज विचारतात की यावर उपाय काय तर स्वामी म्हणतात की पापाचे एकदा विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात पण प्रारब्ध हे भोगावेच लागते अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्व देतो स्वामींनी स्वतः नामस्मरण करावे असा उद्देश दिलेला आहे म्हणून आपल्या गुरुंच्या आज्ञेनुसार आपण नामजप करत राहिले पाहिजे स्वामी स्वतः सुद्धा भगवान शंकरांचे सतत ध्यान करत असत नामस्मरण ही सगळ्यात सोपी आणि प्रभावी उपासना आहे नामस्मरण करताना मोठी पूजा मांडणीच हवी माळच हवी हेच हवे तेच हवे असे काही नाही नामस्मरण करताना तुम्ही किती एकाग्र चित्ताने नामस्मरण करता किती मनापासून नामस्मरण करता हे महत्वाचे आहे नाही तर नामस्मरण करताना सेवा करताना जर आपले लक्ष दुसरीकडेच असेल तर अशा सेवेचा काही उपयोग नाही नामस्मरण हे तुम्ही देवघरासमोर बसून किंवा उठता बसता चालता बोलता काम करताना गाडी चालवताना करू शकता मासिक धर्म सुतक विटाळ या काळातही नामस्मरण करण्यास कोणतेही बंधन नाही ज्या कोणालाही लिहिता वाचता येत नाही अशांनी महाराजांचे सतत नामस्मरण करावे आता नामस्मरण का करावे स्वामींनी आपल्याला त्यांच्या चरणी स्थान द्यावे स्वामींचा कृपा आशीर्वाद सतत आपल्याबरोबर राहावा एक प्रकारचे आत्मिक बळ मिळावे जेव्हा कोणीही नसते तेव्हा स्वामी आपल्या सोबत सतत आहेत याची जाणीव आपल्याला राहावी आपल्याला स्वामींची प्राप्ती व्हावी यासाठी सतत नामस्मरण करत राहावे तर आता बघूया की नामस्मरण केल्याने काय होते सतत नामजप केल्याने आपल्या भोवती स्वामींचे संरक्षण कवच निर्माण होते आपल्या दिवसाची सुरुवात ही नामस्मरणाने करावी याने आपला दिवस उत्तम जातो मन प्रसन्न राहते आपण उत्साही राहतो दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पडतात मंत्राच्या जपाने आपले विचार सात्विक शुद्ध होतात बुद्धी विचलित होत नाही मनामध्ये वाईट विचार येत नाही आपली विचार शक्ती वाढते कोणतेही काम चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो मनाची ताकद वाढते आपले मन खंबीर बनते आपला राग कमी होतो राग आल्यास पटकन निवळतो ज्यांना खूप राग येतो त्यांनी स्वामींचा श्रीस्वामी समर्थ हा मंत्र सतत जपत राहावा नामस्मरणाने स्वभाव दोष कमी होतात नामस्मरण केल्याने आपले आरोग्य चांगले राहते आरोग्याच्या तक्रारी जुना आजार असेल तर त्यामध्ये सुधारणा होते जर आपण आपल्या घरामध्ये सतत नामस्मरण करत असू तर घरातील वास्तुदोष हळूहळू कमी होऊ लागतो घरामध्ये सकारात्मक स्पंदने तयार झाल्याने घरातील वातावरण उत्साही आणि प्रसन्न होते बाहेरील बाधा किंवा कोणत्याही अघोरी वाईट प्रकारांपासून आपले संरक्षण होते सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी झाल्याने भविष्यातील संकटे दूर होतात आणि संकट आलेच तर त्यातून लवकर मार्ग मिळतो संकटांना सामोरे जाण्याची ताकद मिळते श्रीस्वामी चरित्र सारामृतातील वर्णनाप्रमाणे बाळप्पा महाराज यांनी सतत स्वामींच्या श्रीस्वामी समर्थ या मंत्राचा लाख जप केल्याने त्यांच्या बाहेर पडून त्यांचे वाचले होते त्यामुळे स्वामींच्या या नामस्मरणामुळे विषबाधा होत नाही आकस्मिक संकटांपासून संरक्षण होते सतत नामस्मरण केल्याने धैर्य वाढते आणि त्यामुळे मनातील चिंता ताण कमी होतो आत्मविश्वास वाढतो मनाची चंचलता कमी होते मन एकाग्र होऊ लागते मनाची शक्ती वाढते आपला उतावीळपणा कमी होतो मन एकाग्र झाल्याने आपली आध्यात्मिक शैक्षणिक वैयक्तिक प्रगती होते आपली निर्णय क्षमता वाढते हाती घेतलेल्या कामात योग्य मार्ग दिसून येतो यश मिळते एखाद्या व्यक्तीकडून होणारी फसवणूक चोरी लबाडी यापासून आपले संरक्षण होते लहान मुलांनाही स्वामींच्या नामजपाची सवय लावावी किंवा तरी करून मुलांना स्वामींचे नामस्मरण ऐकवावे याने मुलांवर चांगले संस्कार घडतात त्यांची बुद्धिमत्ता वाढते मुलांचे आरोग्य चांगले राहते शिक्षण चांगले होते खोटेपणा व्यसन वाईट संगतीपासून आपली मुले लांब राहतात एखाद्या व्यक्तीला व्यसन असल्यास नामस्मरणाची सेवा करावी याने त्या व्यक्तीचे व्यसन सुटण्यास मदत होते ज्यांना व्यसन सोडायचे आहे त्यांनी डॉक्टरी उपचाराबरोबरच नामस्मरणाची उपासना करावी घरातील व्यक्ती हरवली आहे घरातील व्यक्ती हरवली असेल तर अशा वेळेला तुम्ही नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा करू शकता स्वामींच्या मंत्राच्या जपाने तिचा शोध लागण्यास मदत होईल घरात सतत कटकटी वादविवाद भांडणी होत असल्यास नित्य जपाने वादविवाद संपतात आणि घरातील सदस्यांमध्ये एकी निर्माण होते कर्ज झाले असेल तर ते संपवण्यासाठी आर्थिक मार्ग मिळतात आपली आर्थिक आर्थिक परिस्थिती सुधारते परिस्थितीतून सुधारण्यासाठी कर्जातून बाहेर पडण्यासाठी कष्ट तर केले पाहिजेतच पण नित्य नामजपाने आपल्या कष्टाला स्वामींच्या आशीर्वादाची जोड मिळाल्याने कर्जमुक्ती लवकर होते आणि आपल्या आर्थिक समस्या मार्गी लागतात नाम जपाने सतत स्वामी सोबत असल्याची जाणीव होते घरामध्ये स्वामींचा वास राहतो स्वामींची सतत प्रचिती येत राहते सतत नामस्मरण केल्याने अहंकारी वृत्ती निपणा खोटारडेपणा लोभीपणा रागीट स्वभाव असे दुर्गुण कमी होऊ लागतात नियंत्रण येते आपण नम्र होतो आपले स्वभाव दोष कमी होतात आपली वृत्ती परोपकारी दुसऱ्याला मदत करण्याची दयाळू वाचशुद्धी होते बोलण्याचे काही दोष असतील तर ते कमी होतात वाणीमध्ये एक प्रकारचा गोडवा येतो आपल्या आप बोलण्याचा समोरच्या व्यक्तीवर प्रभाव पडू लागतो आपली वाणी प्रभावी होते एखाद्या व्यक्तीला संतती प्राप्ती अपत्य प्राप्तीमध्ये सेवा करावी आपल्या संततीशी पटत नसेल किंवा मुलांशी वादविवाद होत असतील तर अशा वेळेला नामस्मरणाच्या सेवेमुळे त्या अडचणीतून मार्ग मिळतो आणि मनपरिवर्तन झाल्यामुळे घरामध्ये एकोपाळ वाढीस लागतो स्वामींच्या नामजपाची संकल्पयुक्त सेवा करावी यांनी आपला व्यवसाय धंदा शिक्षण नोकरीमध्ये प्रगती होते मनासारख्या चांगल्या ठिकाणी नोकरी मिळते व्यवसायामध्ये वृद्धी होते कोर्ट कचेरी स्थावर मालमत्ता यासारखी कामे होत नसेल किंवा या कामांमध्ये त्रास होत असेल तर नित्यनाम जपाने मार्ग मिळतो आपल्या मुलांचे विवाह जुळत नसतील विवाहामध्ये अडथळे येत असतील जुळलेले लग्न मोडत असेल वैवाहिक जीवनामध्ये काही त्रास होत असेल स्वामींच्या नामस्मरणाच्या सेवेचा नवस बोलून नाम जपाची संकल्पयुक्त सेवा केल्याने हे दोष दूर होतात घरामध्ये सतत नामस्मरण करत राहिल्याने पितृदोषातून ज्या समस्या उद्भवतात त्या हळूहळू दूर होऊ लागतात रात्री झोप येत नसेल तर शांत झोपेसाठी झोपण्यापूर्वी नामस्मरण करावे सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होऊ लागते प्रारब्ध शुद्धी होऊ लागते हातून चांगले कर्म होऊ लागतात भोग भोगण्याची ताकद मिळते जन्मांतरीची पापे नष्ट होतात जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये माणूस अडकून न राहता त्याला मोक्ष प्राप्त होतो रोज दैनंदिन जीवनामध्ये काही चुकांमुळे अनेक दोष आपल्याला लागत असतात या दोषांमुळे जे पाप लागते त्याच्यापासून नामस्मरणामुळे मुक्तता मिळते आणि जीवन सुलभ होते स्वामींच्या सतत नामस्मरणामुळे सद्गुरूच्या नामाची गोडी लागते सेवा उपासना वाढू लागते कंटाळा येत नाही आपली आध्यात्मिक प्रगती होते मनाला सतत सवय लागल्याने सुद्धा आपल्याकडून नामस्मरण होत राहते स्वामींच्या नामस्मरणामुळे गुरु फळ लाभते ग्रह कुंडली दोष असेल तर ते नष्ट होतात तर अशा प्रकारे स्वामींच्या नामस्मरणाचे अनेक फायदे आहेत तुमच्या आसपास असे कोणी लोक जे अशिक्षित आहेत वेळे अभावी सेवा करण्यास जमत नसेल जे खचून गेलेले आहेत त्यांना तुम्ही स्वामींची ही नामस्मरणाची सेवा सांगा या सेवेचे महत्त्व सांगा त्यामुळे त्यांनाही त्यांच्या अडचणीतून बाहेर पडण्यास मार्ग मिळेल जर तुम्ही संकटात असाल तुम्हाला अडचणीतून मार्ग काढायचा असेल तर स्वामींची नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा करावी तुम्ही स्वामींचा लिखित नामजपही करू शकता लिखित नामजप म्हणजे काय श्री स्वामी समर्थ या मंत्राचा हा मंत्र आपल्याला कागदावर लिहायचा आहे स्वामींचा लिखित नामजप कसा केला जातो त्याचे काय फायदे आहेत हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे तर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे सुद्धा देईन तर तो, तो व्हिडिओ तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा नामस्मरणाने संकटे येणारच नाही पैशाचा पाऊस पडेल असे नाही परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने मिळेल तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ हा जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या फायद्यांसाठी नाही तर स्वामींच्या प्राप्तीसाठी भक्तीसाठी नामस्मरण जरूर करा आणि ही नामस्मरणाची सेवा तुम्ही आजपासून किंवा जेव्हा हा व्हिडिओ पाहाल तेव्हापासून केली किंवा कायम जरी तुम्ही नामस्मरण करत राहिला तरी तुमची हळूहळू प्रगतीही नक्कीच होईल तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद जय श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त